आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मुरगूड इथं छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त पश्चिम महाराष्ट्र युवा सेनेचे निरीक्षक ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक यांनी ग्रामीण रुग्णालयासमोरील छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसंच रुग्णालयातील रुग्णांना वीरेंद्र मंडलिक यांच्या हस्ते फळाचं वाटप देखील करण्यात आलं. यावेळी शाहू महाराजांचे समाजावर अनंत उपकार आहेत. छत्रपती शाहू महाराजांचा ज्या इमारतीत 6 वेळा मुक्काम राहिला ती इमारत आज ग्रामीण रुग्णालयासाठी वापरली जाते. येत्या काही दिवसात हे रुग्णालय 50 खाटांचे होईल. हेरिटेजचा दर्जा असलेल्या या इमारतीच्या रंगरंगोटीचे उर्वरित काम स्वखर्चातून करण्याचा निर्णय घेत असून आजच या कामकाजाला सुरुवात करत असल्याची घोषणा वीरेंद्र मंडलिक यांनी केली. यावेळी मुरगूड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल पाटील, माजी नगराध्यक्ष नामदेवराव मेंढके, माजी उपनगराध्यक्ष जयसिंग भोसले, माजी नगरसेवक Shivaji Chougale, doctor Shivaji Bhumre, doctor Virendra Kamble, doctor Tanaji Kumbhar, Mohan Kamble, Deepak Shinde, Sarjerao Avghade, Datta Mandlik, Akshay Shinde, Anil Raut, Sarjerao Bhat यांच्यासह बहुजन आघाडीचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.